नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मी आलो आहे मामांसोबत त्यांच्या बैलांकडे. त्यांनी बैल चरायला आणली आहेत आणि आत्ता वाजले संध्याकाळचे 4. हे बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये जास्त काही नसणार आहे, मामांसोबत गप्पा गोष्टी करणार आहेत आणि संध्याकाळचा आनंद लुटणार बैलांकडे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, आवडला तर लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग जास्त वेळ नाही घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
सुकवायची उन्हाळ्याला, पावसाळ्याला भेटतात जाळायला.
हां, पावसामध्ये ओली असतात ना सगळी लाकडं.
पावसामुळे ही सुकी होतात.
लाकडं तोडून ठेवणार, त्यानंतर सुकवून ठेवणार, ती पावसामध्ये वापरणार.
हा.
पहिली लोक ही पूर्ण तोडायची कवळं, आता कोण तोडत नाही. बंद झाला ना मामा आता, शेती कोण करत नाही.
केमिकल वापरतात, कवळाची खत खप वापरत नाही कोण.
आता नवीन नवीन खतं आली, त्यामुळे पहिले कसे यांचा पाला तोडून
झाडीला कोण विचारत नाही, झाडी पाला पाचोळा नेऊन शेतात घालायचा, शेतात जाळून खत करायचा. आता कोण नेत नाही,
आता कोण शेतीच करत नाही आणि सगळं बंद झालं आता. आणि खतं पण आली नवीन नवीन प्रकारची,
त्याच्यामुळे शेतीला कोण ह्याला कोण विचारत नाही.
आता किती वाजता येणार बैल घरी?
बैल 6:30.
6:30 वाजता मामा बैल घरी नेणार चरायला. तर
नंतर गवत खाणार.
बैलांना चरायला तर नाही आहे बघा, जळून गेलंय आणि मधी मधी हे बघा राहिलंय असं सुकलेलं गवत, ते खाता येते बघा. आणि एक बैल आहे आणखी, तो कुठे गेलाय काय माहिती. इकडे गाय आणि एक बैल आहे. दुसरा बैल हो,
हा
दुसरा बैल म्हातारा तिकडे पुढे गेलाय वाटतं तो. मंडळी, बैल न्यायचेत आम्हाला त्या साईडला. आणि हा बघा, हा कुठे चाललाय तो बघा. चल चल तिकडे चल.
<laughs> मामा तिकडनं ओरडतायत.
पण तिकडे गेला, तिकडे गेला, याला तिकडे न्यायला पाहिजे.
मामा हे बघा चालले तिकडे, बैल पुढे गेले तिकडे. मामा खातायत पान. मंडळी, गावातल्या माणसांना जर काम करायचं असेल तर हे बघा पान लागतंच एनर्जीसाठी.
बरोबर.
तर पान नाही तर त्यांना जमत नाही. हे बघा, एक वेळ उपाशी राहतील पण पान खाल्ल्याशिवाय राहणार नाहीत.
म्हणून पानं महाग झाली.
पानं महाग झाली आहेत आता.
आता पानं खाणारे जुने लोकच भेटतील, ते नवीन भेटणार नाही तुला. गेला. मस्त रे मला. हले. पट्टी हा. चालेल पट्टी हा. हले. जा. अरे हक्क हला. पाट्टी हला. जा. हले.
मंडळी, हे बघा इकडे सस्याच्या लेंड्या, म्हणजे त्याची विष्ठा आहे ही बघा इकडे.
त्याला इंग्लिशमध्ये खरगोश म्हणतात.
खरगोश इंग्लिशमध्ये नाही, हिंदीमध्ये बोलतात.
हिंदीमध्ये असं काहीतरी आहे.
मामा शिकतायत, शिकतायत, भाषा शिकतायत हिंदी इंग्लिश.
आणि आम्ही त्याला आपल्या गावठी भाषेमध्ये ससा बोलतो. गेला.
मंडळी, मामा तिकडे पुढे गेलेत. हा बघा इकडे एक बैल आहे, त्याला आपण पुढे नेऊया. चल. चल पुढे चल.
असती ती ही बघ, याला म्हणतात कडाची. ह्याची गाडी होती. ही पूर्वी चमड्याची घरं लोक बांधायची ना, गवताची.
गवताची घरं.
हा, त्याचा मुगळा हिची लाकडं घालायची, हिची, ही कडाची.
कुठली?
ही कडाची. ही तिची ही लाकडं कडक असते.
ही वाली काय?
हां, ही, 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 ही.
बघूया जाऊन.
ही लाकडं आगावल्याला घालायची, आगावल्या मुळामध्ये.
ही ना ही जाड होते ना अशी.
झाड असतात ती. ती आता झाड होते म्हणजे.
हे बघा मंडळीला आमच्या भाषेत कडाकीन बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात कमेंटमध्ये नक्की सांगा. तर याचा वापर मामा कधी कसा करायचा पहिला?
आपण पूर्वी गवताची घरं होती आपल्या लोकांची, त्यावेळेला गवताच्या घराच्या पाठीमागे मुगाळ असायचा.
हां, मुगाळ म्हणजे?
म्हणजे पाठीमागे आता आता तुमची कशी दोपाकी घरं बांधली आहेत ना, ते ते दोपाकी नव्हती, गोल मुगाळ असायचा.
हां
गोल मुगाळ म्हणजे त्याला मूळ, थोडक्यात सांगायचं म्हणजे मूळ ते घराचं.
हां हां,
हां, आणि तिथून पुढे शेंडा म्हणजे पुढचा दरवाजा तो तिकडे गेला, शेवटच गेला. इथून सुरुवात केली. म्हणजेच आपल्याला सांगायचं म्हणजे का ज्याला मुगाळ कळत नाही त्याला मूळ, घराचा मूळ, तिथून घराचा मूळ.
त्यासाठी वापरायचा. हां,
हां, त्यासाठी.
मजबूत असतो काय?
हा मजबूत असतो.
हा मंडळी एकदम मजबूत आहे.
ती रवत नाही, मोडत नाही, तुटत नाही, तशी दरडत नाही.
हे बघा इकडे एवढा जाड होतो, तिकडे पण आहे,
त्याच्याहून जाड असते, मोठ्या पालखांडासारखी.
त्याच्याहून जाड असतो. इकडे हा बघा कडा आहे, धार, आमची धार.
ते वाट्या लाकडं असते ना, ते मुगासाठी बरं पडते.
हे बघा
तिथनं घराचा आलावा गावाला गाव ओवळी गाव हा इथून असा दिसतो धारेवरून, उंच भागावरून, म्हणजे हा डोंगर भाग. आणि तो
मंडळी, हा बघा इकडे आमच्या धारेवरून हे बघा आमचा पूर्ण गाव दिसतोय इकडनं.
खाली. हां
हा पूर्ण गाव आहे इकडे, खाली रस्ता बिस्ता इथून दिसतोय.
हां, गाड्या पळतायत त्याशिवाय इथून दिसतात.
संध्याकाळचा आलत काय बघा, म्हणजे बरं वाटतं, छान वाटतं इथून बघायला.
डोंगरपट्टी किनारा ह्याला म्हणतात.
मंडळी आता आपण जाऊया, बैल पुढे गेली आहेत तिकडे जाऊया. मामा बैल तुमची कधीपासून आहे ती?
बैलं आमची पहिल्यापासून आहेत,
पहिलं म्हणजे तुमच्या वडिलांपासून?
पूर्वीपासून. हा,
वडिलांपासून तुमच्या?
होय होय, पूर्वीपासून, आजोबांपासून, आजोबा पंजोबांपासून बैल आहेत. हे आत्ता तुम्ही नोकरी धंदा आत्ता, पहिल्यापासून ही बैलांचाच व्यवसाय, शेती, शेळी मेंढ्या.
मंडळी अजूनपर्यंत मामा शेती करतात, ती पण बैलांनी नांगरून. त्यांचे दोन बैल आहेत आणि तिकडे गाय आहे.
हो, आता आता लोकांनी टिलर घेतले, त्याच्यामुळे बैलं कमी केली, पण आमचे बैल आम्ही अजून ठेवले. आम्हाला बैलांची गरज आहे, आम्हाला टिलर जमत नाही.
हां पैसे पण वाचतात तेवढे.
हो, फक्त याला मेहनत एवढी की 12 महिने सांभाळायला लागतात. पाणी पाणी द्यायला, गवत हे वैरण वगैरे घालायला लागते, त्यांना असे सांभाळायला लागतात.
हां,
हीच मेहनत आहे. पावसाळ्याला कुजलेली लेंडी असती ती शेतात पकडायची, म्हणजे शेत पिकायचं. आता ह्या केमिकल लोक वापरतात. आता सगळं आरामाला लागला, पैसा झाला माणसाकडे, त्याच्यामुळे काय होते, लोक हे करत नाही. गाई म्हशी हे उन्हातान्हातून फिरणं, त्यांना चारा पेंडी घालणं, पाणी पाजणं, ह्या गोष्टीचा त्रास कमी केला. घरं मातीच्या घरं सारवण्यासाठी त्याला शो यायचा. आता तुम्ही लादी घालता, प्लास्टर करता, त्याच्यापेक्षा शेणाचं घर आहे तर लय सुंदर दिसते, उठून दिसते.
म्हणजे यांचं अजूनपर्यंत तरी मातीचं घर आहे आणि ते अजूनपर्यंत शेणाने सारवतात आणि शेणाने सारवल्यामुळे मातीच्या घराला वेगळी शोभा येते मित्रांनो.
मग असं, हां, असं आहे ते. आणि त्याच्यामुळे घराला शोभा किंवा घरामध्ये थोडी लक्ष्मी, शांतता वातावरण शेणापासून वाटायचं. आता आपण हां एन्जॉय ती लोकांना कळत नव्हती. लोकांना फक्त गाई म्हशी कुठे गेल्या आणि कुठल्या जंगलात न्यायच्या, कुठून चारून आणायच्या, चारापाला पाचोळा त्यांना कुठे भेटेल ह्याच्यावरती त्यांचा लक्ष असायचा.
हां, पहिलं त्यांचं साधनच ते होते, म्हणजे गाई म्हशी चरवायच्या.
हां
आणि पूर्वी पण होते ना असे कोळशे देऊन वगैरे, आपण त्याला कोळशे दिले तर तो आपल्याला त्याच्या बदल्यात काय काय द्यायचा, पैसे किंवा इतर गोष्टी.
हां, नाही, याच्यापूर्वी काय, हे जंगलातली सुकी लाकडं न्यायची आणि त्याची भट्टी लावायची. भट्टी लावून कोळसे बनवायचे. ते कोळसे बनवून ते हे लवार सुतार यांना विकायचे. त्यांना विकल्यापासून ते आपल्याला त्याचा मोबदला पैसे द्यायचे. ते पैसे आपल्याला जेणेकरून ते कशाला व्हायचं, आपल्या इतर खर्चाला व्हायचे. आपल्या गरम खर्च घरातला, मुलांचा तेल पाणी किंवा भाजीपाला किंवा अंगावर लता कपडा ह्याच्यासाठी आपण तो पैसा वापरायचो.
तेव्हा काय किंमत होती त्या एका म्हणजे कोळशाच्या गोणीची?
एक कोळशाच्या पोत्याची किंमत पहिली 3.5 रुपये, 4 रुपये, 5 रुपये झाली. त्याच्यानंतर पाचावणी हळूहळू 10 झाली. 10 झाली आणि आता ह्या काळामध्ये त्याची 200-300 रुपये किंमत झाली. पण 200-300 झाली तर कोण करायलाच मागत नाही.
पण आता महागाई वाढली आहे, तेव्हा महागाई नव्हती.
आणि आता महागाई वाढली आणि त्या महागाईत कोण करत बी नाही आणि लाकूड बी भेटत नाही. तेव्हा हे आजूबाजूची जंगलं तुटत होती. लाकूड धंदेवाला होता, तो लाकूड तोडत होता. त्याच्यामुळे आपल्यासारख्या गोरगरीब लोकांना लाकूड मिळायचं. त्या लाकडाची आपण येऊन आणून भट्टी लावायची.
सरळ बट्टी लावून कोळसा बनवायचा आणि तो कोळसा नेऊन मग बाजारात विक्रीला धंदेवाल्याला द्यायचा. काय मग तो आपल्याला तिथं काय असेल तर त्या वेळेचा मोल द्यायचा.
म्हणजे पैसे वगैरे.
काय? पैसे, तेच पैसे द्यायचा. पण तेव्हा पैसे जास्त नाही, 10-20 रुपये म्हणजे जास्त, जास्तीत जास्त म्हणजे 30-40 रुपये, 50च्या आसपास झालं आणि मग ते कोळसेच बंद झाले.
मंडळी, हा बघा सूर्य मावळत चाललाय आणि इकडे बैल चरतायत आणि मी पण चाललो आता घरी. घरी म्हणजे का चालला. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवरती जो कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून टाका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.